गरमागरम गोड चकोल्या तयार आहेत. तर नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मस्त गरमागरम थंडीच्या दिवसात खाल्ल्या जाणाऱ्या गोड चकोल्या. तर त्यासाठी मी इथं कणिक मळून घेतलेली आहे. एक वाटी गूळ, सुंठ पावडर, विलायची पावडर आणि काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. तर सर्वात पहिल्यांदा एका पातेल्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं. आता ते पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी गूळ टाकायचा. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. मी इथे एक वाटी टाकलेला आहे. तर गूळ छान विरघळून घ्यायचा. इथे बघा अशा प्रकारे गूळ छान विरघळला की त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं. तूप टाकलं की त्याची चव चांगली लागते. तर इथे बघा 1 चमचा तूप टाकलेले. आता त्यामध्ये सुंठ पावडर टाकायची, साधारण पाव चमचा असेल. त्यानंतर विलायची पावडर टाकायची. एकदा छान मिक्स करून घेऊ आणि आता उकळी येईपर्यंत थांबू. तर इथे तोपर्यंत मी कणिक भिजवून घेतलेला आहे. यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं आणि घट्टसर असा गोळा मळून घेतला. त्यामधला एक छोटा गोळा काढून घ्यायचा, हाताने गोल करायचा आणि त्याची पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. इथे बघा थोडंसंच पीठ लावायचं. अशी पातळ अशी एकसारखी चपाती लाटून घ्यायची. तर अशा गरमागरम गोड चकोल्या करायला तितक्या सोप्या आहेत, जास्त साहित्य वगैरे काही लागत नाही आणि थंडीच्या दिवसात खायलाही छान लागतात गरम गरम. तर इथे बघा मी पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे. जाड लाटायची नाही. आपण जेव्हा त्याच्या चकोल्या करतो तेव्हा त्या जाड लवकर शिजत नाहीत आणि खायलाही चांगल्या लागत नाहीत. पातळ अशा करायच्या म्हणजे त्या लवकर शिजतातही आणि छानही लागतात. तर इथे बघा पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. इथे बघा छान लाटून घेतलेली आहे. आता आपण याला शंकरपाळ्यासारखा आकार देणार आहोत. तर इथे चमच्याच्या साहाय्याने मी इथं शंकरपाळ्यासारखा आकार देऊन घेणार आहे. आपल्याला हे तुकडे पण जास्त लांब मोठे करायचे नाही आणि जास्त छोटेही करायचे नाहीत. इथे मी सांगितल्याप्रमाणे करायचे. हे बघा अशा प्रकारे. आता एक साईडनं, आता आपण दुसऱ्या साईडने कट करून घेऊ. इथे बघा हे बघा अशा प्रकारे. असा चमचा असेल ना तर पटकन तयार होतात, नाहीतर चमचा नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीनेही करू शकता. तर आता ह्या पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये हे टाकून घ्यायचे आहेत चकोल्या. इथे बघा पाण्याला छान उकळी आली. पाण्याला छान उकळी आली की नंतरच टाकायचं, नाहीतर उकळी जर नाही आली तुम्ही एकदा सगळं टाकलं तर त्याचा चिकट असा गोळा तयार होईल. त्यामुळे छान उकळी येऊ द्यायची, त्यानंतर हे चकोल्या टाकायच्या आणि कमी गॅसवर शिजू द्यायच्या. नंतर पुढची चपाती लाटताना पुन्हा पहिल्या वेळेस उकळी आलेली पाहिजे, नंतरच पुढची बॅच तुम्ही टाकू शकता. तर इथे बघा पूर्ण चकोल्या कापून शिजवायला घातलेल्या आहेत. तर इथे बघा अशा प्रकारे झालेले आहेत. तर तयार झालेल्या आहेत आपल्या मस्त गरमागरम वाफाळत्या गोड चकोल्या. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि जर कुणी चॅनलवर नवीन आलेला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज बघायला भेटतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा लाईक करा, शेअर करा. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.